शेतकऱ्यांसाठी दिलासा, मुख्यमंत्री फडणवीस यांची मोठी घोषणा, जून 2026 पर्यंत संपूर्ण कर्जमाफी. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र पुन्हा एकदा शेतकरी सक्षमीकरणाच्या नव्या पर्वात प्रवेश करत आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या जीवनात दिलासा आणणारा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी काल घोषणा करताना सांगितले की राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांची कर्जमाफी जून 2026 पर्यंत पूर्ण होणार आहे. या निर्णयामुळे लाखो शेतकऱ्यांना आर्थिक सुसह्य मिळणार असून त्यांच्या आयुष्यात दिलासा मिळेल. या महत्त्वाकांक्षी निर्णयाची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी मुख्यमंत्र्यांचे सल्लागार प्रवीणजी परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली एक विशेष समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीचे कार्य केवळ कर्जमाफीपुरते मर्यादित नसून शेतकरी पुन्हा कर्जाच्या विळख्यात अडकू नये यासाठी दीर्घकालीन धोरणात्मक उपाययोजना आखण्याचेही निर्देश देण्यात आले आहेत. शेतकऱ्यांच्या उत्पन्नवाढीसाठी टिकाऊ शेती, पीक विमा, सिंचन सुविधा तसेच कर्ज वितरणातील पारदर्शकता यांसारख्या मुद्द्यांवर सखोल अभ्यास करून सरकारला अहवाल सादर करण्यात येणार आहे. त्यानंतर या शिफारशींवर आधारित अंमलबजावणी योजना राज्यभर राबवली जाणार आहे. हा निर्णय म्हणजे निवडणुकीपूर्वी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता असून मुख्यमंत्री फडणवीस यांनी पुन्हा एकदा शेतकरी कल्याणासाठी आपली बांधिलकी स्पष्ट केली. राज्यभरात या निर्णयाबद्दल समाधान आणि कृतज्ञतेची भावना व्यक्त केली जात असल्याचे राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी सांगितले.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी काल निसंदिग्धपणे सांगितलं की जून 2026 ला साधारणतः सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल आणि विशेषतः त्यासाठी समिती निर्माण केली. प्रवीणजी परदेशी जे मुख्यमंत्र्यांचे सल्लागार आहे, जे अध्यक्षपदी आहेत आणि या समितीच्या माध्यमातून नुसतं कर्जमाफीच नव्हे तर शेतकरी पुन्हा कर्जाच्या विळख्यात अडकू नये यासाठी उपाययोजना सुद्धा सुचवल्या जाणार आहे. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जे आश्वासन दिलेलं होतं निवडणुकीमध्ये ते पूर्ण करण्याचं जे अभिवचन दिलं होतं त्यासाठी अंतिम तारीख दिलेली आहे आणि त्यासाठी मी त्यांचा आभार मानतो आणि सर्व शेतकऱ्यांची निश्चितपणे कर्जमाफी होईल. परंतु जे धनाढ्य आहेत किंवा नोकरी करणारे आहेत ते त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी नसली तर योग्य होईल. ज्या गरजू शेतकऱ्यांना कर्जमाफीची आवश्यकता आहे, ज्यांना शेतीशिवाय दुसरा व्यवसाय नाही, जे संपूर्णतः शेतीवर अवलंबून आहे, खरोखर त्यांना कर्जमाफीची आवश्यकता आहे, त्यांना निश्चितपणे त्यामध्ये घ्यावं ही विनंती सुद्धा करतो.